ANDAG या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या 9 तारखेला राज्यात बऱ्याच जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पाऊस हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये पडणार आहे. तसं पाहिलं तर पुणे, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, खंडवा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच पुसद, लोणार, बीड, लातूर या ठिकाणी उद्या 9 तारखेला 5च्या टायमाला पावसाचा अंदाज आहे. आणि पाऊस हा शेतकरी मित्रांनो 9 तारखेला जोरदार पाऊस पडणार आहे. बीड, लातूर या ठिकाणी उद्या जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पुसदला देखील जोरदार पाऊस पडणार आहे. नाशिकला देखील पाऊस जोरदार पडणार आहे. आणि हा पाऊस वादळी वाऱ्यासह, विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो 9 तारखेला. आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस येण्याचा अंदाज हे ASM model दाखवत आहे. तर उद्या 9 तारखेला बीड येथील बीड, केज, माजलगाव, परळी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हे ASM model दाखवत आहे. हा झाला 9 तारखेचा अंदाज शेतकरी मित्र. आणि 10 तारखेला देखील, 10 तारखेला वातावरण पूर्ण ढगाळ राहणार आहे. बऱ्याच जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु त्याआधी आपला व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की कोणत्या जिल्ह्यात पाऊस जास्त आणि कोणत्या जिल्ह्यात कमी. नाशिक, मालेगाव, पुणे या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच संभाजीनगरच्या काही भागात एकदम वरच्या साईडला जोरदार पाऊस आहे. जालना देखील पाऊस आहे. तसेच बीड 10 तारखेला बीडला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण खूप ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडं पाहिलं तर चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.